नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंगा आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत,
आंब्यांचा सीझन आहे तर आपण आंब्यांच्या वेगवेगळ्या रेसिपीज बघत आहोत. तर त्यातच अगदी सहज सोपी, अगदी 5 मिनिटात कुणालाही बनवता येईल अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत आणि खूप चविष्ट होते ही. तर हे mango लाडू आज आपण बघणार आहोत. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 वाटी इतकं डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. तुम्ही घरातील कोवलेला नारळ किंवा सुक्या खोबऱ्याचा किस असेल तर तो मिक्सरला फिरून बारीक करून घेतला तरी देखील चालेल. तर गॅसची फ्लेम लो करायची आणि हा किस किंवा हा डेसिकेटेड कोकोनट जो आहे विकत आणलेला तो छान परतवून घ्यायचा आहे. फक्त 1 ते 1.5 मिनिट इतकाच परतवायचा आहे. खूप जास्त भाजण्याची, खरपूस करण्याची किंवा रंग बदलण्याची बिलकुलसुद्धा आवश्यकता नाही. फक्त हलकेसा गरम करून घ्यायचा आहे. आता हा हलकासा गरम होत आहे, लो फ्लेम आहे, तोपर्यंत इथे मी 1 वाटी, ज्या वाटीने नारळ घेतलात किंवा खोबरं घेतलं त्याच वाटीने 1 वाटी इतके आंब्याचे पीसेस घेतले आहे आणि त्याची आपण प्युरी करून घेऊ. मिक्सरला अगदी फाईन अशी प्युरी करून घ्यायची. तर इथे हा आपला डेसिकेटेड कोकोनटसुद्धा छान गरम झाला आहे, भाजला आहे, छान हलकासा स्मेल यायला लागला आहे. तर यामध्ये आपण ही प्युरी ॲड करून घेऊ. इथे मी हापूस आंबा वापरला होता, त्यामुळे गोडीचा प्रश्नच येत नाही, गोड आहे आणि कलर देखील खूप छान आहे, त्यामुळे आर्टिफिशियल कलर म्हणजे रंग टाकण्याची बिलकुलसुद्धा आवश्यकता नाही. आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम लोच आहे. आता यामध्ये मी अर्ध्या वाटीला थोडीशी कमी इतकी साखर टाकून घेतली आहे, कारण हा आंबा जो आहे तो फार गोड होता. तुम्ही जो आंबा वापराल त्याच्या गोडीप्रमाणे किंवा तुम्हाला आवडेल त्याच्या चवीप्रमाणे गोडचं प्रमाण म्हणजे साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साखर टाकल्यामुळे ह्या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं, थोडंसं सैलसर होतं, पातळ होतं, त्यामुळे गॅसची फ्लेम आता थोडीशी वाढवायची आणि हे मिश्रण पुन्हा थोडंसं परतवून घ्यायचं आहे. अगदी सहज हे मिश्रण आटलं जातं, म्हणजे घट्ट गोळा तयार होतो. तर आता हे याची फ्लेम मध्यम आहे आणि हे एकसारखं असं हलवत राहायचं, मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट 5च मिनिटात आपले हे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये हे मिश्रण छान गोळा होऊन आलं आहे, मस्त घट्ट होत आहे. थंड झाल्यानंतर हे आणखीनही घट्ट होईल. तर आता गॅसची फ्लेम बंद केली आणि मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलं आहे.
तर आता हे थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट झालं आहे, तुम्ही बघू शकता. फक्त थोडंसं चिकट वाटतं हाताला, त्यामुळे हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं आणि मग याची लाडू वळून घ्यायचे. तुम्ही हे एखाद्या ट्रेमध्ये टाकून याची बर्फी देखील सेट करू शकता, पण आज आपण याचे मस्तपैकी लाडू बनवणार आहोत. दिसायला खूप सुरेख दिसतात आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज याचा लाडू वळला जातो, अगदी मुलायम असं याचं मिक्सचर आहे त्यामुळे. आणि इथे मी एका डिशमध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे, म्हणजे थोडा खोबऱ्याचा किस घेतला आहे, तो यावरून डस्ट करून घ्यायचा, म्हणजे यामध्ये हा लाडू घोळवून घ्यायचा, म्हणजे अगदी विकतच्यासारखा मार्केटसारखा आपला लाडू तयार होईल. इथे माझ्याकडे हे छोटे छोटे कपकेक्सचे मोल्ड आहे, म्हणजे द्रोण आहे, त्यामध्ये आपण हे लाडू ठेवून घ्यायचे, म्हणजे अगदी स्वीट मार्टमध्ये मिळतात तसे लाडू तयार होतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. याच पद्धतीने आणखीनही लाडू अगदी फटाफट असे वळून घ्यायचे, मस्तपैकी नारळामध्ये घोळवून घ्यायचे, म्हणजे खूप सुरेख दिसतात. रंग तुम्ही बघू शकता काय अप्रतिम आलेला आहे. आणि हे लाडू बनवण्यासाठी खूप जास्त तामझाम नाही, खूप जास्त भांडी नाही, फक्त 5च मिनिटात बनवून तयार होतात आणि फक्त 3 साहित्य लागलेले आहे. आणि आंब्याची चव खूप अप्रतिम लागते. तुम्ही यामध्ये वेलची पूड देखील टाकू शकता, पण आंब्याचीच गोडी खूप छान लागते, त्यामुळे मी वापरली नाही आहे. तुम्हाला आवडत असल्यास टाका. आणि आता इथे सर्व लाडू बनवून झाले आहे, काय सुरेख दिसत आहे, एक सारखे मांडले आहे. तर आता ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी सोपी आहे. तर पाहुण्यांना ताटामध्ये वाढण्यासाठी असो किंवा स्वीट डिश म्हणून असो, तुम्ही नक्की बनवा. आणि आजचा हा व्हिडिओ झटपट व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.